नमस्कार, संचित टीव्ही न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. संचित टीव्हीच्या माध्यमातून आपण शेती आणि शेतीपूरक अनेक व्यवसाय आतापर्यंत महाराष्ट्रात बघितलेले आहेत. आज अशीच एक माहिती घेण्यासाठी मी आता आलोय आंबक चिंचणी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली या ठिकाणी. आता आपल्यासोबत ऊस उत्पादक शेतकरी आहेत. स नाव काय?
मनोज महाडिक.
आता आपल्यासोबत ऊस उत्पादक शेतकरी आहेत मनोज अशोक महाडिक, आंबक चिंचणी या गावातील आहेत. गेल्या दहा वर्षापासून ऊस उत्पादनाचं ही शेती करत असतात. ऊस उत्पादनातले बारकावे असतील, त्यामधल्या अडचणी असतील, त्याचबरोबर चांगलं उत्पादन येण्यासाठी वेगवेगळे ते टेक्निक या ठिकाणी राबवत असतात. त्याचबरोबर बियाण्यासाठी यांचा एक खास प्लॉट आपल्याला या ठिकाणी ब बघायला मिळतोय. त्याचबरोबर अनेक वेगवेगळे शेती आधारित छोटे मोठे उद्योग देखील त्यांचे आहेत. आपल्याला माहिती आहे, ऊस हा एक महाराष्ट्रातला एक एक महत्त्वाचं स्थान निर्माण करणारा आपल्याकडं पीक आहे. ऊसात जेवढा शेतकऱ्यांनी गोडवा निर्माण केला तेवढंच त्यामध्ये सोनं उगवण्याचा प्रयत्न देखील आपल्याच भागातील शेतकऱ्यांनी केलेला आपल्याला पाहायला मिळतंय. त्यातलेच एक शेतकरी म्हणजे आता महाडिक दादा आहेत. आपण सुरुवात करूयात, नेमकं यांच्या शेतामध्ये पिकं सध्या काय आहेत आणि ऊस लागवडीबद्दल ऊस लागवडीबद्दल त्यांचा अनुभव काय आहे हे आता आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. सर्वात प्रथम तुमचं आणि जाधव सरांचं दोघांचंही मनापासून स्वागत. काय सांगाल, तुमचा सगळा परिचय अगोदर सगळं सर्व आमच्या प्रेक्षकांना द्या.
नमस्कार सर्व शेतकरी बंधूंना माझा नमस्कार. आणि प्रथमतः संचित टी व्ही न्यूज चॅनलचा मी मनापासून आभार आहे आणि प्रमोद जाधव सरांचा, म्हणजे जे की माझे आदरणीय आहेत, मला मार्गदर्शन वेळोवेळी करतात, त्यांचाही मी मनपूर्वक आभारी आहे. माझं नाव मनोज अशोक महाडिक, चिंचणी अंबक, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली. तर मी गेली आठ ते नऊ वर्ष झालं म्हणजे मी माझ्या वडिलार्जित जे शेती व्यवसाय आहे मग त्याच्यातून सुरुवात केली होती.
हम्म
सुरुवातीला ज्या म्हणजे हे असायचे, म्हणजे पहिलं कसं असायचं, ऊसाची सरी आपण दोन फूट, अडीच फूट, तीन फूट सोडत होतो.
हम्म
त्यांना प्रॉब्लेम काय येत होते, ऊसाचं संख्या नियोजन होत नव्हतं.
हम्म अच्छा.
म्हणजे पहिल्यापासून म्हणजे वडिलांचे शेतीवर प्रेम होतं माझं, त्या पद्धतीनं त्यांचा त्यांची सवय मला लागली, शेतीवर भरपूर प्रेम झालं.
हम्म हम्म
आणि शेती आणि मातीवर प्रेम आणि शेतीची मातीची नाळ जुळल्याशिवाय आणि तुमच्या मनातून आणि एक हृदयातून आल्याशिवाय शेती होत नाही.
वाह.
वरवर शेती करून त्याचा काही फायदा होत नाही आणि फायद्यासाठी शेती मुळात करायची नसते.
हम्म
मनापासून शेती केली तर त्याच्यातून ते पण आपल्याला त्या पद्धतीने देत असते.
हम्म बरोबर.
तर सुरुवातीला आमच्या शेतामध्ये अडीच फूट तीन फूट सरी असायची, संख्या नियोजन व्यवस्थित होत नव्हतं, बियाणं जुनं असायचं, खूप प्रॉब्लेम यायचे.
हम्म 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 हम्म
मग त्याच्यानंतर मी थोडंफार आपण आता माझं शिक्षण एम एस सी केमिस्ट्री आहे आणि शिक्षण चांगलं असल्यामुळं थोडंसं मी बाहेर फिरल्यामुळं मला थोडंसं जाणवलं की कुठेतरी बाबा आपल्या सरीची रुंदी लहान आहे, त्याच्यामुळं ऊसाची जाडी येत नाही किंवा पेरं लांबडं होत नाही, बऱ्याच अडचणी येतात, बऱ्याच गोष्टी प्रॉब्लेमॅटिक होत्यात.
बर.
म्हणून सुरुवातीला मी थोडंसं सरी रुंदी करून बघितली.
हम्म हम्म
सुरुवातीला चार फुटी सरी केली, त्याच्यानंतर साडेचार फुटी केली आणि सुरुवातीला ठिबक सिंचन, जैनचं वीस एम एमचं ठिबक सिंचन आम्ही सुरुवातीला केलं.
हम्म हम्म हम्म
पण ठिबकची त्यावेळेस आम्हाला जास्त माहिती नव्हती, आम्हाला पाणी किती वेळ त्याच्यात सोडायचं काय, थोडेसे एक वर्ष प्रॉब्लेम आले.
हम्म
त्याच्यानंतर माहिती घेऊन प्रॉपर आम्ही ठिबक वापरतोय. आज आता ठिबकला आठ ते नऊ वर्ष झालीत.
हम्म हम्म
जैनचं वीस एम एमचं ठिबक आम्ही पहिल्यापासून वापरतोय.
अच्छा.
चांगली क्वालिटी आहे, चांगला रिझल्ट आहे. आणि दर तीन महिन्याला आम्ही फॉस्फोरिक ऍसिड किंवा हायड्रोक्लोरिक ऍसिड जे आपल्याकडे मिळतं ते दोनशे लिटरला दहा लिटर टाकून ते आम्ही ड्रिप क्लिनिंग करतो पूर्ण.
हम्म अच्छा.
म्हणजे सुरुवातीला कसं पूर्ण ड्रिपला ऍसिड द्यायचं, एक दीड दिवस चोवीस तास किंवा अठरा तास मोटर बंद ठेवायची, त्याच्यानंतर पूर्ण एंडकॅपा फ्रेश हॉल ओपन करायचा आणि त्याच्यानंतर मोटर चालू करून पाणी निघून जाऊन द्यायचं, म्हणजे पूर्ण क्षार निघून जाते, त्याचे ड्रिपचे नोझल वगैरे आहेत ते प्रॉपर क्लीन होते.
हम्म अच्छा. हम्म बरोबर. हम्म हम्म
त्याच्यानंतर ह्या सगळ्या बारकावे बघत बघत प्रश्न आला बियाण्याचा. जुनं बियाणं चारशे एकोणीस नावाचं बियाणं पहिलं तांबडं बियाणं म्हणायचं त्याला, ते असायचं.
हम्म हम्म
चारशे पस्तीस असायचं, ब्याण्णव डबल झिरो पाच असायचं.
हम्म हम्म
मग त्याचा प्रॉब्लेम काय व्हायचा, तो ऊस बुडाला म्हणजे कमी जाड असायचा आणि वरवर जायला तसा जाड असायचा, त्यामुळं ते ह्या दिवसात वारं ऊन पाऊस झाला की तो ऊस आडवा होत होता.
अच्छा.
आणि हळूहळू कारखान्याला पुन्हा नंतर त्याची मान्यता वगैरे कमी आली. मग शहाऐंशी झिरो बत्तीस को शहाऐंशी झिरो बत्तीस फाउंडेशनच्या बियाण्याकडे आम्ही वळलो आणि आम्हाला सोनिरा सहकारी साखर कारखान्यामार्फत थोडंसं को शहाऐंशी झिरो बत्तीस पाडेगाव निरा आणि व्ही एस आय मार्फत आम्हाला शहाऐंशी झिरो बत्तीस फाउंडेशनची दुसऱ्या स्टेजची रोपं आम्हाला मिळाली.
हम्म हम्म अच्छा. हम्म
मग ती रोपं आम्ही बियाणे प्लॉट सारखे ते तयार केले.
हम्म हम्म
सुरुवातीला ते अगदी गवताच्या काडीसारखे लहान असायचे, लहान होते.
बर. हा.
मग फर्स्ट स्टेज त्याची जी होती ती अगदी गवताच्या काडीसारखी लहान येत गेली.
हम्म हम्म
त्याच्यानंतर सेकंड स्टेजला त्याची जाडी, पेऱ्याची साईज, त्याची उंची, पानरुंदी सगळ्या गोष्टी चांगल्या मिळाल्या.
हम्म
मग त्याच्यानंतर आम्ही त्याच बियाण्यांची लागवड करत गेलो.
हम्म अच्छा.
आणि त्याच्यानंतर बघा आम्ही आता सुरुवातीला मातीची तयारी करताना आता आमचा पोल्ट्री फार्म स्वतःचा असल्यामुळे पोल्ट्रीचं खत आम्हाला बऱ्यापैकी मिळते.
हम्म हम्म
सुरुवातीला जे की आम्हाला नसायचं पोल्ट्रीचं खत, आम्ही शेणखत वगैरे घालायचो.
हम्म हम्म
शेणखताचा रिझल्ट चांगलाच आहे, त्याचा काही प्रॉब्लेम नाही.
हम्म बरोबर.
पण पोल्ट्रीचं खत कसं होतंय, पोल्ट्रीचं खत असल्यामुळं आम्हाला रासायनिक लागवड बऱ्यापैकी कमी लागायला लागली.
हम्म हम्म
पहिले रासायनिक लागवड भरपूर लागत होती, आता अलीकडे रासायनिक लागवड प्रमाण खूप कमी झालंय.
अच्छा.
मग आम्ही जमिनीची तयारी करताना सुरुवातीला हिरवळीची खतं करतो. हिरवळीची खतं म्हणजे ताग असेल, ढेंचा असेल ते करतो.
हा. हम्म हम्म
त्याच्यानंतर ते गाडून नांगरट, खोल नांगरट एकदा दोनदा आडवी उभी खोल नांगरट करून त्याच्यानंतर रोटर मारतो.
हम्म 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 बर.
रोटर मारल्यानंतर पुन्हा आम्ही सरी सोडतो आणि ती सरी आम्हाला पसंत आली तर ठीक, नाही तर आम्ही पूर्ण त्याचे ढेकळ वगैरे असते जरा मोठे, पुन्हा लागणीला प्रॉब्लेम येतो, त्याच्यामुळे ते पूर्ण आम्ही रोटर मारून पुन्हा सरी मोडतो आणि पुन्हा सरी चांगली सोडतो.
हम्म हम्म हम्म
अगदी गऱ्यासारखी गुलालासारखी चांगली माती झाल्याशिवाय आम्ही लागण करत नाही.
हम्म अच्छा.
त्याच्यानंतर हे सगळं एका बाजूला चालू असते आणि दुसऱ्या बाजूला काय आहे, पहिले आम्ही कांडी लागण करत होतो.
हा.
कांडी लागण चांगली आहे, कांडीत रस असतो, ताकद असते कांडीत, कोंब चांगला नेटाक येतो, सगळं चांगलं आहे.
अच्छा.
पण प्रॉब्लेम काय आहे, पावसाळ्याच्या दिवसात किंवा आपण कांडी लागण ज्यावेळेस करतो तर पहिलं आपण बेणे प्रक्रिया करत नव्हतो. बेणे प्रक्रिया म्हणजे नेमकं काय की बाबा कीटकनाशक, बुरशीनाशक, एखादं जर्मिनेटर म्हणा किंवा ह्युमिक ऍसिड म्हणा किंवा कीटकनाशक बुरशीनाशकामध्ये बुडवून ज्या प्रकारे लागण करतो त्यामुळे हुमणी वाळवी वगैरे कीड आळी मुंगी जे असेल ते लागत नाही.
हम्म. हम्म.
आणि पहिलं असं होत नव्हतं, आपण विदाऊट बीज प्रक्रिया करता आपण जे लागण करत होतो त्याच्यामुळे प्रॉब्लेम काय येत होता की उगवण पंच्याहत्तर टक्के सत्तर टक्केच होत होती.
बरोबर. हम्म.
मग तुटाळ व्हायचं, मग सांधायचं, त्या प्रोसेसला खूप वेळ जायचा आणि लागण एकसारखी येत नव्हती, उत्पादन त्या पद्धतीचं मिळत नव्हतं.
हम्म. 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 हम्म.
एकरी चाळीस हजार पंचेचाळीस पंचेचाळीस हजार ऊस हवेत ते मिळत नव्हते.
हम्म. बरोबर.
मग त्याच्यानंतर आम्ही आता ह्या चार वर्षात साईड बाय साईड काय चालू केलंय, सुरुवातीला मी मारुती जाधव साहेब सोनिरा कारखान्याचे ऊस विकास अधिकारी जे होते त्यांचं थोडंसं मार्गदर्शन घेऊन मी सुपरकेन नर्सरी तयार केली.
हम्म. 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 अच्छा.
सुपरकेन नर्सरीमध्ये मला चांगलं रिझल्ट मिळाला.
बर बर.
मग सुपरकेन नर्सरी स्वतः तयार करून मी स्वतः साडेचार बाय दीड फुटावरती लागण वगैरे करत होतो आणि त्याच्यामुळं उत्पन्नात चांगली वाढ झाली.
हम्म. हम्म.
मग जे आमचे वडील वगैरे होते की ते हट्ट धरायचे की बाबा काय नाही कांडी लागणच पाहिजे, कांडीत ताकद असते आणि असं सगळं असायचं.
अच्छा.
मग त्यांना थोडासा फाटा देत मला खूप त्रास झाला.
हम्म.
एक चार पाच वर्ष मला मी मार्गदर्शन बऱ्याच चांगल्या लोकांचं घेतलं, जे शेतीत हुशार आहेत लोक, त्यांचं मार्गदर्शन वगैरे घेऊन मी स्वतःच्या शेतीत ते डेव्हलपमेंट करत गेलो.
हम्म. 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 अच्छा.
आज माझ्या शेतीची माती पाहिली तर अगदी गऱ्यासारखी आहे. मी गेली सहा ते सात वर्ष झालं मी पाला पेटवलेला नाही.
हम्म. बर.
मी पूर्ण ऊस गेला की पाला पाल्याची कुट्टी आम्ही करतो, कुट्टी झाली की रोटर मारून तो पाला नांगरट करून जमिनीत गाडून घेतो पूर्ण.
हम्म. हम्म. बरोबर.
आणि त्याच्यानंतर पाला कुजवा कुजवण्यासाठी जे आपल्याकडं जैविक आहे, रासायनिक आहे, जे काय आपण वापरतो ते वापरून पाला कुजवून घेतो.
हम्म. अच्छा.
आणि त्याचा रिझल्ट एवढा छान मिळाला आहे की पहिलं मी आता ट्रॅक्टर आमचा असल्यामुळे मी स्वतः नांगरटीला बसतो आणि पहिलं असे चारिंब्या म्हणजे ढेकळं लांबच्या लांब ढेकळं निघत होते.
हम्म. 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 बरोबर.
आज मी आता बघतोय ह्या चार वर्षात रानात ढेकूळ कसला ते निघत नाही. रान आपली शेती उसा उसानं माती घट्ट येत चाललेली आहे, त्यातलं सूक्ष्मजीव असते ते बऱ्यापैकी रासायनिक लागवडीमुळे त्याचं प्रमाण कमी येत चाललेलं आहे.
हम्म. हम्म. हा. कमी. बरोबर.
तरी सुद्धा पालाकुट्टी आणि पोल्ट्री खत आणि हे जैविक खत पुन्हा हिरवळीचं खत असल्यामुळं बऱ्यापैकी माती अशी गऱ्यासारखी झालेली आहे, ढेकळं वगैरे निघत नाहीत.
हम्म. हम्म. हम्म.
मग त्याच्यानंतर सुपरकेन नर्सरी आम्ही लावायला लागलो.
बरोबर.
सुपरकेन नर्सरीत पण चांगलं उत्पन्न मिळायला लागलं. मग त्याच्यानंतर त्याच्याही दोन पावलं पुढे जाऊन मी स्वतः ट्रेमधली रोपं तयार करायला लागलो आणि ते साडेचार बाय दीड फुटावर आम्ही लावून घेतोय.
अच्छा. हम्म. हम्म. बर. बर.
आणि साधारणतः रोप लागणीनंतर मग नंतर शेड्यूल असं ठेवलं की रोप लागणीनंतर त्याला दोन आळवणी आणि तीन फवारणी.
हम्म. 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 हम्म.
मी स्वतः आपलं थोडंसं शिक्षण झालंय, आपल्याला कमी खर्चात चांगली शेती करायची आहे.
हम्म.
कुठेतरी आज शेती आणि शेतकरी याचा ताळमेळ, खर्चाचा ताळमेळ बसवता ते शेतकऱ्याच्या नाकी नऊ येत चाललंय.
हम्म. बरोबर.
म्हणजे वाढते खताचे दर आणि ऊसाचा दर किंवा शेतीच्या मालाचे दर आहे तिथंच आहेत.
बरोबर.
त्याच्यामुळं थोडासा शेतकऱ्याला जे म्हणजे दैनंदिन ताळमेळ घालणं अवघड होत चाललेलं आहे.
बरोबर आहे.
त्याच्यामुळे मी स्वतः रोप तयार करायला मी सुरुवात केली.
हम्म.
रोप तयार केल्यानंतर आळवणी म्हणजे पहिलं आळवणी आम्ही बऱ्यापैकी काय घालतो, एकोणीस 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 लागवड, त्याच्यानंतर ह्युमिक ऍसिड आणि त्याच्यानंतर एक कीटकनाशक घेतो.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
त्याच्यामुळे काय होतंय, खर्चात पूर्ण बचत होते आणि अगदी तीनशे साडेतीनशे रुपयेपर्यंत एक एकराचा आळवणी आपण पहिलं घालू शकतोय.
बरोबर बरोबर.
साडेतीनशे चारशे रुपयेपर्यंत आपले एक एकराचं पहिलं आळवणी होऊ शकते.
हम्म, हम्म.
मग ड्रीपमधनं आम्ही सोडत होतो, त्याच्यानंतर पंपानं सोडायला लागलो आणि साधारणतः एका रोपाला एक छोटा चहाचा कप असतो, आम्ही ते आळवणी सोडतो.
अच्छा. बर.
त्याच्यानंतर पहिला आळवणी हे पाच दिवसानंतर सोडतो, त्याच्यानंतर पंधरा दिवसांनी दुसरा आळवणी घेतो.
हम्म, हम्म. अच्छा.
त्याच्यात कंटेंट आम्ही काय घेतो, बारा एकसष्ट झिरो पंपाला शंभर ग्रॅम, ह्युमिक ऍसिड पंपाला पन्नास ग्रॅम, त्याच्यानंतर मॅग्नेशियम सल्फेट पंपाला शंभर ग्रॅम आणि चिलेटेड मायक्रोन्युट्रिएंट.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. अच्छा.
मायक्रोन्युट्रिएंट म्हणजे काय, ते पिवळापणा वगैरे उसाला असतो, त्याच्यात zinc, ferrous, magnesium, calcium, boron हे जे घटक असतात त्याच्यामुळं त्याला परिपूर्ण पोषण मिळतंय उसाला.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. अच्छा.
मग ते पाचशे ग्रॅम आणि बुरशीनाशक असं घेऊन दोन आळवणी झाल्यानंतर आम्हाला उसात अगदी चांगला फरक जाणवतो.
हम्म. बर.
म्हणजे त्याला फुटवा निघायला चांगला चालू होतो, त्याच्यानंतर त्याची उंची वाढते, पानांची काळोखी, बाकी सगळ्या गोष्टी चांगल्या येतात.
हम्म, हम्म. बर
त्याच्यानंतर आम्ही साधारणतः ऊस एक पस्तीस दिवसाचा झाल्यानंतर पहिली फवारणी घेतो.
बर बर.
फवारणीमध्ये काय असते, एकोणीस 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 पंपाला पंच्याहत्तर ग्रॅम म्हणजे एका लिटरला पाच ग्रॅम, त्याच्या पद्धतीनं पंधरा लिटरच्या पंपाला आम्ही पंच्याहत्तर ग्रॅम एकोणीस एकोणीस घेतो.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
चिलेटेड मायक्रोन्युट्रिएंट एका पंपासाठी तीस ग्रॅम घेतो आणि एक कीटकनाशक घेतो. अशी साधी फवारणी जे की त्याचा खर्च अगदी तीनशे साडेतीनशे रुपयेपर्यंत जातं, आपल्या म्हणजे शेतकऱ्याच्या खिशाला परवडेल अशा पद्धतीनं सगळ्या नियोजनाच्या गोष्टी असतात.
हम्म, हम्म. बरोबर. हम्म, हम्म.
त्याच्यानंतर साधारणतः आम्ही बावीसाव्या दिवशी रोपांना वीस ते बावीसाव्या दिवशी रोपांना लागवडीचा पहिला डोस देतो.
अच्छा.
त्याच्यामध्ये काय आहे, चोवीस चोवीस झिरो आणि अमोनियम सल्फेट.
हम्म, हम्म.
अमोनियम सल्फेट का तर जमीन जी गारटलेली असते अमोनियम सल्फेटमुळं तुम्हाला नायट्रोजनची उपलब्धता चांगली होते आणि उष्णता, सल्फरचं प्रमाण त्याच्यात असल्यामुळं उष्णता चांगली मिळते, उसाला फुटवा वगैरे चांगला चालू होतो.
हम्म, हम्म. अच्छा.
आणि चोवीस चोवीस झिरोमध्ये एन पीचं प्रमाण चांगलं असते, म्हणजे नायट्रोजन आणि फॉस्फरसचं प्रमाण चांगलं असते, त्याच्यामुळे उसाला फुटवा निघण्यास, काळोख येण्यास, वाढ होण्यास चांगली मदत होते.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. बरोबर.
त्याच्यानंतर साधारणतः पहिली फवारणी तीस दिवसानंतर घेतल्यानंतर त्यानंतर पंधरा दिवसानं दुसरी फवारणी घेतो. त्याच्यात काय घेतो आम्ही, बारा एकसष्ट झिरो, बायोझाईम, एक कीटकनाशक, बुरशीनाशक आणि जिब्रॅलिक ऍसिड जी ए पाच ग्रॅम आणि सिक्स बी ए ते पाच ग्रॅम विथ सोलवंटमध्ये घेतो डिझॉल्व करून आणि त्याची फवारणी घेतो.
हम्म, हम्म. अच्छा. बर बर.
त्याचा रिझल्ट अगदी छान मिळतो. त्या दरम्यान त्या दरम्यान आम्ही तणनाशकाचं नियोजन असं करतो, साधारणतः एका पानावर दोन पानावर तण असं दिसलं की सेंकॉर आणि two four D two four D पंपाला शंभर एम एल आणि सेंकॉर एका पुडी असते, एक पुडी अडीचशे ग्रॅमची, शंभर ग्रॅमची, त्याच्यात साधारणतः एक चार पंप आम्ही करतो.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. अच्छा.
त्याचा रिझल्ट पण चांगला मिळतो.
हम्म,
पण शेतकऱ्यांना जर शक्य असल्यास, भांगलण करणं शक्य असल्यास तर तणनाशकाचा वापर कृपया टाळावा, कारण आपल्या पुढल्या पिढीसाठी जर जमीन चांगली शिल्लक व्यवस्थित ठेवायची असेल तर तणनाशक वापरणं चुकीचं आहे.
हम्म. बरोबर.
पण दुसरी एक बाजू त्याची अशी आहे की मॅन पॉवर प्रत्येकाच्या घरात असते असं नाही.
हम्म,
किंवा मॅन पॉवर त्या वेळेत उपलब्ध होते असं नाही, त्याच्यामुळे पर्यायी मार्ग हा आपल्याला वापरावा लागतोय.
बरोबर. बरोबर आहे.
त्याच्यानंतर साधारणतः लहान मुलाला आपण जसं जपतो तसं ऊस तीन महिने जर तुम्ही जपला तर तो तुम्हाला भरपूर पुढल्या सहा महिन्यात देतो.
बरोबर.
त्याच्यामुळं तुम्ही पहिलं तीन महिने ऊसाला खूप जपा, त्याच्यानंतर तुम्हाला सहा महिने पुढलं तो खूप देणार आहे.
हम्म हम्म बरोबर.
त्याच्या पद्धतीनं दोन आळवण्या, तीन फवारण्या, लागवडीचे एकान दोन डोस, अगदी साधारणतः एवढं सगळं तुम्ही केलं तर तिसऱ्या महिन्यात तुमचा ऊस कुळवायला आलाच पाहिजे आणि येतोच, काय प्रॉब्लेम येत नाही.
हम्म हम्म आलाच पाहिजे. बरोबर.
आणि साधारणतः ऊसाला फुटवे काढताना साडेचार बाय दीडच्या लागणीवर साडेचार फुटी सरी आणि दीड फुटाचं जे अंतर आहे त्याच्यामध्ये साधारणतः तुम्ही दहा फुटातले ऊस मोजा, चाळीस ते बेचाळीस ऊस भरलेच पाहिजेत, तर तुम्हाला पुढे जाऊन कुठेतरी एकरी चाळीस ते बेचाळीस हजार ऊसाची संख्या मिळणार आहे आणि आपलं उत्पन्न आपल्याला अपेक्षित उत्पन्न आपल्याला मिळणार आहे ते.
हम्म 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 बर. हम्म हम्म बरोबर.
त्याच्यानंतर तीन महिन्यानंतर साधारणतः आपण कुळवणीचा मोठा डोस वगैरे टाकून घेतो, ऊस भर लावून घेतो ऊसाला.
हम्म हम्म
त्याच्यानंतर एक दोन अडीच महिन्यानंतर आपण दुसरा लागवडीचा डोस जो घेतो त्याच्यात अमोनियम सल्फेट, पोटॅश आणि दहा सव्वीस सव्वीस किंवा बारा बत्तीस सोळा ही मिश्र खतं आपण टाकतो.
हम्म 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 बरोबर.
आणि ऊस हे असं पीक आहे ज्याला खूप पाणी लागतं असं नाही, अगदी ड्रीप सिस्टीम म्हणजे ठिबक सिंचन असेल तर सगळ्यात उत्तम.
हम्म
रोज दोन तास पाणी ऊसाला भरपूर होते एक एकरसाठी, किंवा पाट पाणी जर असेल तरी पण नियोजनबद्ध पाणी जर आपण दिलं तर अपेक्षित उत्पन्न चांगलं मिळू शकते आपल्याला.
बरोबर. हम्म हम्म बरोबर. दादा मला सांगा, आता आपल्याकडे पाट पाण्याची सुद्धा व्यवस्था आहे, ड्रिपची सुद्धा व्यवस्था आहे.
बरोबर.
पाण्याचं एक्झॅक्ट नियोजन कसं असतंय? ड्रिपला पाणी किती लागतं आणि पाट पाण्यानं पाण्याचं नियोजन कसं असतं?
साधारणतः सर म्हणजे ऊस ऊस हे असं पीक आहे की ज्याला खूप पाण्याची गरज आहे असं नसतंय.
हम्म हम्म
म्हणजे पाण्याचं नियोजनबद्ध असेल तर मातीला आणि ऊसाला पण काय प्रॉब्लेम येत नाही, ऊसाची मुळी चालायला पण काय प्रॉब्लेम येत नाही. साधारणतः ड्रीप जर तुमचं डिस्चार्ज ड्रीपचा व्यवस्थित असेल, म्हणजे तुम्ही ठिबक सिंचन तुम्ही ऍसिडद्वारे वगैरे क्लीन व्यवस्थित प्रॉपर केला असेल, त्याचा म्हणजे नोझल वगैरे प्रॉपर वर्क करत असेल तर साधारणतः दिवसाला दोन तास पाणी ड्रीपला आपण सोडलं तरी भरपूर होते ऊसाला.
हम्म बरोबर. हम्म
आणि पाट पाण्यानं तुम्ही जर तसं म्हटला तर जमिनीच्या प्रतवारीवर त्याचं थोडंसं राहते. जर काळी जमीन असेल तर पाणी थोडंसं लांबवून द्यावं लागतंय, आणि जर माळरानाची जमीन असेल तर पाणी एक साधारणतः आठ दिवसाला एक आठ दिवसाला एक असं पाणी रिवाईज करून द्यावंच लागतंय.
हम्म हम्म बरोबर आहे. पाणी द्यावं. अच्छा, आता ज्यावेळी हे ऊस अनेक शेतकरी तुमच्याकडे बघायला येत असतात किंवा कारखान्याची सुद्धा लोक येत असतात, आल्यानंतर काय असतात प्रतिक्रिया हा सगळा ऊस किंवा व्यवस्थापन बघून?
साधारणतः काय आहे, ऊस म्हणजे आपल्याला पीक बघित म्हणजे चांगलं पीक बघितल्याशिवाय खर्चाचा विषय तो एक भाग वेगळा आहे, पण चांगलं पीक बघितल्याशिवाय आपल्याला ते मनापासून समाधान होत नाही.
हम्म हम्म बरोबर.
आणि शेतकरी वगैरे बघायला येतात त्यांना आम्ही चांगला सल्ला देतो की बाबांनो तुम्ही को शहाऐंशी झिरो बत्तीस हे फाउंडेशनचं चांगल्या जातीचं बियाणं वापरा, पहिला मुद्दा.
हा. हम्म
दुसरा मुद्दा त्याची लागण, सरीतलं अंतर, रोपातलं अंतर आणि शक्यतो रोप लागण करा, त्यांना संख्या नियोजन करणं भविष्यात सोपं जाते.
अच्छा.
म्हणजे आपल्याला कसं होतंय ऊसामध्ये रोप लाग लागण असेल तर साधारणतः एका बेटात आठ ते दहा ऊस ठेवणं शक्य होतंय आणि एकरी जी अपेक्षित ऊसाची संख्या होत्या ते ठेवणं सोपं जाते.
हम्म बरोबर.
तर त्यांना थोडंसं असं सांगणं आहे की बियाणं फाउंडेशनचं चांगलं वापरा, खतं कमी खतात आणि चांगला ऊस कसा येईल, थोडंसं जमिनीची तयारी सुरुवातीपासून चांगली करा, हिरवळीची खतं, शेणखतं, पोल्ट्री खत ह्या सगळ्या गोष्टी नियोजन करून असं आम्ही चांगलं मार्गदर्शन शेतकऱ्यांना करत असतोय.
हम्म हम्म. अच्छा. हम्म हम्म.
आणि कारखान्याचे वगैरे विशिष्ट लोक येतात ते थोडंसं किंवा तुमची रासायनिक दुकानदार जे येतात ते थोडंसं सांगतात की बाबा आमचं हे प्रोडक्ट वापरा, ते प्रोडक्ट वापरा, वापरायला हरकत नाही.
हम्म. हम्म.
पण आज शेतीचा खर्च बघता आणि ऊसाचं उत्पन्न बघता ते कुठं ताळमेळ थोडासा बसत नाही.
अच्छा.
त्याच्यासाठी थोडंसं स्वतःचं डोकं लावून की बाबा काय करता येईल, आळवणी कुठली घालता येईल, फवारणी कुठली घालता येईल आणि लागवडीचा डोस कुठला देता येईल, थोडंसं अभ्यास करून आम्ही थोडंसं करत असतो इथे.
बरोबर. बरोबर. आता यानुसार जर गेलं तर एकरी किती खर्च येतोय आपल्याला पूर्ण ऊस घालवूपर्यंत?
साधारणतः बघा सुरुवातीपासून आपण जमिनीची तयार ट्रॅक्टरद्वारे जमिनीची तयारी करणं असेल, त्याला साधारणतः एक स्वतःचा ट्रॅक्टर असेल तर एक वीस एक हजार रुपये त्यासाठी जातात.
बरोबर.
त्याच्यानंतर रोप, बियाणं, खतं, त्याच्यानंतर लागण करणे, ह्या सगळ्या गोष्टींसाठी साधारणतः एकरी एक पस्तीस ते चाळीस हजार रुपये तरी नेट जातातच, अगदी काटकसर करून वापरलं तर.
जाते तर
आणि लमसम आपण करत गेलो तर अगदीच पन्नास पंचावन्न हजाराकडे जातं.
जातं एकरातला खर्च.
हो, एकरातला खर्च.
आणि सरासरी आता एकरातलं उत्पादन किती किती टनापर्यंत येतं?
उत्पन्नाचा विषय असा आहे की साधारणतः जर आपण आडसाल लागण केली आणि पहिले तीन महिने जर ऊसाला जपलं तर ऊस आपल्याला पुढे जाऊन जपणार आहे.
बरोबर.
साधारणतः आडसाली लागण जर मी सांगतो ह्या पद्धतीनं जर व्यवस्थित प्रॉपर लक्ष देऊन आणि आळवण्या, फवारण्या, लागवडीचं नियोजन, जमिनीची तयारी ह्या सगळ्या गोष्टी जर केल्या तर साधारणतः आपल्याला अडीच अडीच पावणे तीन टनापर्यंत उत्पन्न जायला काहीच प्रॉब्लेम नाही.
अच्छा.
आणि जर आपण सुरूची लागण केली म्हणजे साधारणतः डिसेंबर जानेवारी की नोव्हेंबर डिसेंबर जानेवारी तर साधारणतः आपण दीड टनाकडे तरी आरामात जाऊ शकतोय, काय प्रॉब्लेम येत नाही.
हम्म हम्म. आता महत्वाचं मला एक सांगा, ह्या ऊस लागवडीबद्दल किंवा ऊस या पिकामध्ये अडचणी नेमक्या काय असतात?
सर, ऊस लागवडी पिकामध्ये अडचणी भरपूर आहेत, पण हुशार शेतकरी असेल तर त्या सगळ्या अडचणीवर मात करता येते.
हम्म
साधारणतः पहिली अडचण मी तुम्हाला सांगतो, बियाणं.
हम्म
तुम्ही जर जातीवंत कोश ऐंशी झिरो बत्तीसचं बियाणं किंवा कुठलाही असेल, दोनशे पासष्ट असेल, आता नवीन आलेलं दहा हजारीचं बियाणं असेल, बियाण्यात गवताळवाढ हा सगळ्यात मोठी समस्या आलेली आहे.
हम्म
म्हणजे काय होतंय, आपण कोयत्याने ज्यावेळेस बियाणं तोडतो त्यावेळेस एक टिश्यू दुसऱ्या ऊसाला चिकटतो, त्याचं त्याच्यानंतर त्याचं गवताळवाढीत रूपांतर होतं.
हम्म
तर सगळ्यात भेडसावणारी समस्या आहे बियाणं.
हम्म.
जर बियाणं जातीवंत तुम्ही वापरलं तर तुमचा सत्तर टक्के लागवडीचा खर्च भविष्यातला कमी होतो.
अच्छा.
बियाणं सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही व्यवस्थित चांगलं वापरा.
हम्म
आणि त्याच्यानंतर वाढलेले खताचे दर बघता थोडंसं खताचं नियोजन असणं गरजेचं आहे. म्हणजे नियोजन असेल, खतं कमी वापरली चांगल्या क्वालिटीची आणि खतात थोडीशी आता असं आपण थोडंसं काय आपण प्रत्येक खत आणलं की ते लॅबला टेस्ट करत नाही, पण खतातली बोगसगिरी पण ओळखता आली पाहिजे.
हम्म हम्म हम्म
चांगल्या प्रतीची चांगल्या क्वालिटीचे आपण पैसे देतोय म्हटल्यानंतर खतं घेता आली पाहिजे, ती वापरला वापरता आली पाहिजेत.
हम्म
आणि शेतीचं काम हे योग्य वेळेतच झालं पाहिजे की आज करू उद्या करू असं चालत चालत नाही.
बरोबर.
आणि ऊस हे गैरसमज आहे लोकांचा की आळशी माणसांचं पीक आहे.
हम्म
ऍक्च्युली तो जमाना गेलाय की बांधावर बसून दगड टाकून बघायचा, दाऱ्यात पाणी आलं की पाणी वर जाऊन बंद करायचं, ते दिवस राहिलेले नाहीत. त्यानं जमिनीचं खूप मात्र होतंय, खूप नुकसान होतंय अति पाण्यानं किंवा अति लागवडीचा मारा करण्यामुळे किंवा अति तणनाशकामुळे. ह्या सगळ्या गोष्टी अवॉइड करायला पाहिजेत शेतकऱ्यांनी आणि काटेकोरपणे नियोजन करायला पाहिजे, त्यावेळेस ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित होऊ शकतात.
बरोबर. आता ऊस पिकामध्ये बऱ्याच ठिकाणी आम्ही बघतोय काही जमिनी आता क्षारपड झालेत, नापीक झालेत पूर्णपणे, आणि त्यामुळं शेतकरी सुद्धा चिंतेत आहे. त्याच्यावरती अनेक वेगवेगळे प्रयोग पण होत आहेत. अशा शेती सुधारणेकडे काही उपाययोजना करू शकतो का आणि क्षारपड होऊ नयेत, नेमकं काय चुका होतात जमिनी क्षारपड होतात त्याबद्दल काय सांगाल?
सर आता कसं आहे, क्षारपड जमिनी आता आपल्या भागात तरी क्षारपड जमिनी कमी आहेत. साधारणतः सांगली, मिरज, वाळवा किंवा त्या भागात थोडंसं क्षारपड जमिनी जास्त आहेत.
बरोबर.
क्षारपड होण्याचं कारण काय, अति पावसामुळं अति पाण्यामुळं जमीन पूर्ण अशी चिखलासा म्हणजे पूर्ण क्षारपड होते. तर त्याला काय शेतकऱ्यांनी थोडंसं सच्छिद्रीकरणाकडे वळलं पाहिजे. म्हणजे आपल्या शेतात पाणी न साठवून देता थोडंसं कॉस्टली जात ते, पण सुरुवातीला थोडेसे पैसे लावले तर पुढे आपल्याला त्याचा फायदा पण तेवढाच होणार आहे.
हम्म होणार. हा.
सच्छिद्रीकरण करून जमिनीतलं पाणी काढून देऊन सगळं, त्याच्यानंतर हिरवळीची खतं भरपूर वापरून, म्हणजे रासायनिक खतांचा मारा न करता हिरवळीची खतं जर तुम्ही वापरला आणि जमिनीचे जर पोत सुधारला, त्याच्यात जैविक कंटेंट सुधारला तर थोडंसं ते शक्य होतंय की आपल्याला क्षारपड जमिनीत सुद्धा पिकं चांगली घेणं असं आहे ते.
हम्म हम्म बरोबर बरोबर आहे, अगदी बरोबर. दादा, आम्ही असं ऐकलेलं आहे ह्या व्यवसायाव्यतिरिक्त म्हणजे शेती व्यवसाय तर तुम्ही करतायच, शेतीपूरक सुद्धा बऱ्याच व्यवसाय तुमचा हातखंडा आहे.
बरोबर.
कोणकोणते इतर व्यवसाय करताय?
सर आता कसं आहे, आपण <clears throat> उच्च शिक्षित म्हणजे थोडंसं शिक्षण चांगलं घेतलंय, म्हणजे मी M S C master of chemistry आहे आणि मी जवळजवळ आठ ते नऊ वर्ष नोकरी केली फार्मा कंपनीत, औषध कंपनीत मी नोकरी केली.
हम्म हम्म हम्म
आजही थोडासा ईश्वरपूर म्हणजे इस्लामपूर पाठीमागं होतं ते, तिथं थोडंसं मी कार्यरत आहे.
अच्छा.
आणि थोडंसं कसं होतंय, फक्त शेतीवर किंवा नोकरीवर डिपेंड राहून चालत नाही, आपलं कमवायचं किंवा पळायचं हेच वय असते.
बरोबर.
त्याच्यासाठी मी ह्याला जोड व्यवसाय म्हणून एक माझा पोल्ट्रीचा व्यवसाय चालू केला आहे. पोल्ट्री म्हणजे म्हणजे साधारणतः जे सगुना, बारामती किंवा झापा वगैरे ज्या कंपन्या आहेत ते पक्षी वगैरे देते, ते बॉयलर कोंबड्यांचं जे हे असते, मग त्याचा फायदा दोन फायदे आहेत त्याचे.
हम्म.
एक तर थोडंसं मला आर्थिक पाठबळ पण मिळते आणि दुसरं शेतीला माझ्या खत भरपूर होते आणि त्या शेतीच्या खतामुळे माझे रासायनिक मी जे जास्त खत वापरत होतो त्याची संख्या कमी आली आणि जमिनीची क्वालिटी सुधारली.
अच्छा. हम्म. बरोबर. बरोबर.
आणि दुसरं पोल्ट्रीचा व्यवसाय चांगला चालू आहे, त्याच्यात माझा बंधू आहे रोहित महाडिक, तो पण मला चांगली मदत करतो, मी त्याला मदत करतो.
हम्म. अच्छा.
त्याच्यानंतर आमच्या फॅमिलीतल्या जेंट्स लेडीज सर्व मिळून आम्ही ते व्यवसाय तो पोल्ट्रीचा करत असतोय.
बरोबर.
त्याच्यानंतर ऊसाच्या नर्सरीसाठी लागणारे जे ट्रे असतात आणि जे कोकोपीट असते त्याचा पण निर्मितीचा व्यवसाय थोडासा मागले एक चार तीन वर्षापूर्वी मी चालू केला.
हम्म, हम्म. हम्म. अरे वा.
त्याच्यात माझ्या मिसेसनी, माझ्या भावानी आणि आईवडिलांनी सगळ्यांनी खूप चांगला सपोर्ट दिला. माझ्या मित्रमंडळींनी पण, प्रमोद दादा असतील, सर्वांनी अगदी चांगला मला सपोर्ट दिला.
हम्म, हम्म. अच्छा.
मला ते उभा करताना खूप त्रास झाला, कारण कर्ज घेणं, ते कर्ज, त्याच्यानंतर ते ट्रान्सपोर्टेशन, ते प्रोडक्शन, बऱ्याच गोष्टी, बऱ्याच अडथळे येतात.
हम्म. हम्म,
पण हेच वय आहे पळायचं करायचं. आत्ता जर तुम्ही पळला केला तर पुढं भविष्य तुमचं काहीतरी आहे.
हम्म. बरोबर.
आणि सगळ्या शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की फक्त शेतीवर डिपेंड न राहता किंवा वेळ स्वतःचा वाया न घालवता त्याला जोड व्यवसाय, मग जनावरांचा असेल, शेळी पालन असेल, कोंबडी पालन असेल, जे काय असेल ते करून दोन पैसे आपल्याला चांगले कुठून मिळतील हे सर्वांनी टार्गेट ठेवलं पाहिजे.
हम्म. हम्म. नक्कीच घरातल्या प्रत्येकासाठी शेतीवर आधारित व्यवसायामध्ये त्यांनी गुंतवलेला आहेत आणि खूप छान पद्धतीने अशी शेती करतायत. तर शेतकरी बंधूंनो, बघू शकताय एकीकडे उच्च शिक्षित आहेत, आधुनिक शिक्षित शिक्ष आधुनिक शेतीचा कास धरलेला आहे, वेगवेगळ्या शेतामध्ये प्रयोग केलेले आहेत. अत्यंत कमी खर्चामध्ये कशी शेती करता येईल हे बघायचं असेल तर आंबक चिंचणीमध्ये असणाऱ्या या महाडिक दादांची शेती तुम्ही नक्कीच बघू शकताय. ऊससुद्धा छान आहे आणि इथं तंत्रसुद्धा खूप छान पद्धतीने अवलंब अवलंबलेलं आहे. त्यामुळंच कमी खर्चात चांगलं उत्पादन घेण्याचा त्यांचा प्रयत्न नेहमीच यशस्वी होत असतो. आणि तुमचा जो आज अनुभव शेअर केला ते एकदम अगदी रोपांच्या संख्येपासून सर्व एकंदरीत एकदम डिटेल्स तुम्ही हातच्या कुठलाही न राखता सर्व शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं, त्याबद्दल संचित टी व्ही न्यूजतर्फे तुमचं मनापासून आभार मानतो मी.
धन्यवाद.
आणि आता वेळ झाली इथंच थांबण्याची, पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन शेतीविषयक बातम्यांसह. तोपर्यंत पाहत राहा Sanchit T V news. Anil बन्नेसह प्रमोद जाधव, आंबक चिंचणी, कडेगाव. धन्यवाद.
धन्यवाद.